नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की दीपावली का साजरी केली जाते. तर दिवाळीचा अर्थ आणि महत्त्व पाहूयात. दिवाळी किंवा दीपावली हा भारतातील सर्वात मोठा आनंदाचा सण आहे. दीपावली या शब्दाचा अर्थ आहे दीपाची माळ. या दिवशी अंधकारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय साजरा केला जातो. दिवाळी साजरी करण्यामागची कथा. श्रीरामाचा वनवास संपून अयोध्याला परत येणे ही सर्वात प्रसिद्ध कथा आहे. रामायणानुसार भगवान श्रीरामांना अन्यायाने 14 वर्ष वनवास मिळाला होता. त्या काळात त्यांनी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली. जेव्हा श्रीराम, सीता, लक्ष्मण अयोध्याला परत आले, तेव्हा अयोध्येतील लोकांनी त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण नगरीत दिवे लावले. त्यामुळे अंधकार दूर झाला आणि आनंदाचा प्रकाश पसरला. म्हणूनच हा दिवस प्रकाशाचा विजय म्हणून साजरा केला जातो. नरकासुराचा वध. भगवान श्रीकृष्णाची कथा. नरकासूर नावाचा एक राक्षस लोकांना फार त्रास देत असे. अखेरीस भगवान कृष्णाने त्यांचा वध केला आणि लोकांना भयमुक्त केलं. नरकासुराचा वध अश्विन कृष्ण चतुर्दशीला झाला, ज्याला आपण नरक चतुर्दशी म्हणतो. त्यामुळे या दिवशी स्नान करून शरीर शुद्ध ठेवलं जातं आणि वाईट शक्तीवर विजय साजरा केला जातो. माता लक्ष्मीचे पृथ्वीवर आगमन. समुद्रमंथनाच्या वेळी लक्ष्मीदेवी क्षीरसागरातून प्रकट झाली. तिने विष्णूला पती म्हणून स्वीकारले. या दिवशी तिचे पृथ्वीवरील आगमन झाले, म्हणून लोक तिला प्रसन्न करण्यासाठी दिवे लावतात, घर सजवतात आणि लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मीपूजन हे दिवाळीतील सर्वात महत्त्वाचे कारण आहे, समृद्धी आणि सुखासाठी. राजा विक्रमादित्य आणि विक्रमी संवत्सराची सुरुवात. राजा विक्रमादित्याने या दिवशी नवीन संवत्सर कॅलेंडर सुरू केले, म्हणून दिवाळी हा नवीन वर्षाचा प्रारंभ म्हणूनही साजरा केला जातो. विशेषतः व्यापारिक समाजात दिवाळीचे 5 दिवस आणि नाव महत्त्व. धनत्रयोदशी, धनतेरस, आरोग्य आणि धनाची पूजा केली जाते. धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. नरक चतुर्दशी किंवा छोटी दिवाळी, नरकासुराच्या वधाचा दिवस, अभ्यंग स्नान, लक्ष्मीपूजन. मोठी दिवाळी ही श्री लक्ष्मीची पूजा, दिवे लावणे, सजावट. गोवर्धन पूजा, पाडवा, श्रीकृष्णाने गोवर्धनाला पर्वत उचलण्याचा दिवस. नवविवाहित जोडप्यांसाठी विशेष दिवस. भाऊबीज, बहीण भावाच्या प्रेमाचा दिवस. यमराज आणि यमीची कथा यामागे आहे. सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व. घराची स्वच्छता व सजावट केली जाते.
फटाके फोडले जातात. पर्यावरणपूरक पद्धतीने करण्याची शिफारस केली जाते. नातेवाईकांना भेटी देणे, मिठाई वाटणे आणि नवीन वस्तू खरेदी करणे यामुळे एकतेचा सण म्हणून ओळखला जातो. व्यावसायिक लोक या दिवशी नवीन हिशोब पुस्तके, खाते सुरू करतात. दिवाळी हा सण म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय, असत्यावर सत्याचा विजय आणि निराशेवर आशेचा विजय. हा सण केवळ धार्मिकच नाही, तर सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक एकतेचा प्रतीक आहे. अशी आहे दिवाळीमागची सुंदर कथा, जिथे प्रकाशाने अंधकारावर विजय मिळवला आणि आनंदाने साऱ्या जगाला उजळवलं. चला, या दिवाळीत आपणही आपल्या मनातला अंधकार दूर करून प्रेम, शांतता आणि आनंदाचा दीप लावूया. तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला हार्दिक दिवाळीच्या शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत.